अर्पण महिला योगा ग्रुपच्या योगा शिक्षिका आशा तायडे यांनी खास महिलांसाठी योगा वर्ग दिनांक 2/5/2025 रोजी रिलायन्स रेसिडेन्सीच्या क्लब हाऊसमध्ये उद्घाटन करण्याचे ठरवले होते. त्यासाठी उद्घाटक म्हणून शिवाजी नगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांना आमंत्रित करण्यात आले होते. पाटील सरांनी वेळात वेळ काढून या उद्घाटनाला दाखल झाले. पाटील सरांनी त्यांच्या भाषणात महिलांना योगांबद्दल मोलाचे मार्गदर्शन केले. पत्रकार आयु जावळे यांनी योगा म्हणजे काय व तो का करावा याबद्दल सविस्तर माहिती महिलांना समजावून सांगितली. उत्तम बंगाले सरांनी योगा मॅडम आशा तायडे यांना प्रोत्साहन देऊन त्यांचे कौतुक केले, कारण त्या 10 वर्षापासून महिलांना फ्री योगा शिकवत होत्या. आता त्यांनी क्लब हाऊस भाड्याने घेतल्यामुळे नाममात्र योगांची फी ठेवली आहे. रीना मॅडम यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. मनप्रीत सिंह मॅडमने योगा मॅडमबद्दल सविस्तर माहिती देऊन त्यांच्या कामाची पोचपावती दिली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व उद्घाटक शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील यांचा पुष्पगुच्छ व शाल देऊन अशोक तायडे यांनी सत्कार केला. अनिल दुरानी सरांचा सत्कार जावळे सरांनी केला. आभार प्रदर्शन करून नाश्ता, थंड पेय देऊन कार्यक्रम समाप्त झाला.
योगा क्लासेस यांचं उद्घाटन करायला या ठिकाणी जे आलेले आहेत, त्यांचं स्वागत या ठिकाणी तुम्ही त्यांचं अगदी मनापासून स्वागत केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या तायडे मॅडम आहेत. या तायडे मॅडमने आतापर्यंत तुम्हाला जे योगाचं प्रशिक्षण दिलं, योगा का महत्व क्या है, जीवन में योगा का महत्व क्या है, तो योगा मतलब क्या है, योगा का मतलब क्या है? योग जो मन और स्वस्थ, इसका जो मिलन होता है. देखो, जो लोग व्यायाम करते हैं, जो बैठ के व्यायाम करते हैं, जो ऐसे शारीरिक शरीर में जो लवचिकता आती है, चपळाई आती है, जो जो आते हैं योगा से आते हैं. और जिन्होंने योगा सही तरीके से किया है.
Thank you sir.
सबसे पहले तायडे मैडम का मैं बहुत शुक्रगुजार हूँ कि उन्होंने इतने अच्छे प्रोग्राम के लिए और ये योगा हॉल के उद्घाटन ने मुझे बुलाया, इसके लिए मैं उनका आभारी हूँ. और ये बहुत ही अच्छा काम उन्होंने चालू किया है कि आजकल की जो भागदौड़ की दुनिया है, इसमें हम रोज यहाँ भागो वहाँ भागो और हम शरीर की तरफ ज़्यादा ध्यान नहीं देते. तो तायडे मैडम ने जो योगा क्लासेस चालू किए हैं और सभी उसका फायदा ले रहे हैं और सभी फिट लग रहे हैं. तो अभी तो उन्होंने ये हॉल लिया है, तो ज़्यादा से ज़्यादा महिला ने उनका फायदा उठाना चाहिए और इसके लिए मैं तायडे मैडम का अभिनंदन करता.
हूँ कि इतना अच्छा इनिशिएटिव उन्होंने सभी महिलाओं को फिट और अच्छा रखने के लिए चालू किया है, तो ज़्यादा से ज़्यादा महिला ने इसका फायदा उठाना चाहिए और रोज योगा करके और जो अपने पहचान वाली महिला है, उनको भी प्रोत्साहन देना चाहिए कि योगा करके खुद को फिट रखे। बहुत ही अच्छा कार्यक्रम किया है, मुझे बहुत अच्छा लगा। मैं ज़्यादातर कोई प्रोग्राम में जाता नहीं और पॉलिटिक्स प्रोग्राम में तो जाता, बिल्कुल जाता नहीं, लेकिन ये एक अलग कार्यक्रम था और मैडम ने फ़ोन किया और मैं सब काम छोड़ के इधर भाग के आया। मुझे बहुत अच्छा लगा और सभी उसका फायदा उठाए। Thank you.
प्रथम नमस्कार करतो सर्व महिला मंडळींना मी नमस्ते. तो यहाँ आज एक क्लब हाउस में रिलायंस के पाटिल साहब, सीनियर PI, Shivaji Nagar police station के यहाँ इस योगा क्लास के लिए, ओपनिंग के लिए यहाँ पधारे हैं, तो मैं तहे दिल से उनका पहले सर से स्वागत करता हूँ कि ऐसे सोशल एक्टिविटी में सर पहला अपना टाइम निकाल के आते हैं, वो सबसे बड़ा हमारा सम्मान करते हैं और उनको हम इज्जत देते हैं। वो एक सोशल उनके दिल में अटैचमेंट होता है, क्योंकि पुलिस अगर ड्यूटी भी करती है कि समाज सेवा भी उसमें एक अधिकार होता है, वो भी उसके माध्यम से करते हैं। और तायडे ताई ने योगा वर्ग का यहाँ रिलायंस क्लब हाउस में ओपनिंग का आयोजन किया है, तो हम चाहते हैं कि तायडे ताई के पीछे इतना जन समुदाय है, लेडीज़ है और हम सारे लोग हैं, तो सामाजिक और अपनी शारीरिक प्रकृति के लिए कैसे तंदुरुस्त होना चाहिए, अपना हेल्थ कितना अच्छा होना चाहिए, वो सबको ही पता है, मुझे ज़्यादा कहने की ज़रूरत नहीं है। तो ये सब योगा क्लास चलाने के लिए और बहुत सारे एक्टिविटीज़ सोशल करने के लिए मैं आशा ताई तायडे, मेरी सिस्टर बहन, उनको मैं तहे दिल से स्वागत करता हूँ और आने वाले सब उनके प्रोग्राम में, एक्टिविटीज़ में मैं बहुत सारी शुभकामना देता हूँ। इसलिए मैं दो शब्द कह के मैं आपका तहे दिल से शुक्रगुजार हूँ। धन्यवाद।
सर, आपल्या इथे पोलीस मित्र पण आहेत. 1 2 1 2 1 2 1 2. आज सगळं वेळात वेळ काढून आणि सर आपले पाटील सर आले. सरांच्या मनापासून पूर्ण योगा ग्रुप धन्यवाद सर. आणि सर, मी जास्त तर काही बोलू शकत नाही. माझ्या महिला कोणी गावी गेलं, कोणी लग्नाला गेलं आणि इथंच लग्न आहे बंगाळे सरांच्याकडे, तर सगळ्या बिझी आहेत बिल्डिंगमधले पण. आणि सर, मी एक संकल्प होता माझा की लहान मुलांना किंवा 16 ते 17 की 25, 30, 35 महिलांना कोणी शिकवते. एक माझा एक संकल्प होता की जर वय जास्त वय असलं त्याला कोणी शिकवायचं. एक हे केलं मी, एक सर केला, मग त्यांना मी योगा सुरू केला सर. कमसे कम काही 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 बायांना 5-6 वर्ष झाले, काही लोकांना 10 वर्ष झाले आणि ओपन जागेवर शिकवत होती त्यावेळेस.
आता किती महिला आहेत तुमच्याकडं?
आता कमसे कम तरी 3 बॅच चालतात माझ्या. तर 150 ते 200 बाया.
150 ते 200 महिला.
ते माझ्या महिला सांगतील म्हणजे कसं मी शिकवते, काय शिकवते. आता रीना मॅडमनी, आमच्या कुकरेजा आणि प्रीत मॅडमनी सांगितलेलं आहे. खरोखर सर्वांनी हा योगा करा, तुम्हाला दवाखान्यात जायची गरज नाही पडणार, गोळी घ्यायची गरज नाही पडणार. आणि मला माझ्या महिला म्हणतात, मॅडम आम्ही तुम्हाला कधी बिमार बघितलंच नाही 10 वर्ष झाले. त्याच्यात एक म्हणजे नाही गं मॅडम असं नको बोलू, मॅडम बिमार जर पडलं तर आपल्याला कोण शिकवेल. आणि खरोखर सर मी सांगते की मी 10-15 वर्ष झाले, माझे भाऊ आहेत बघायला सर, त्यांना विचारायला कारण बिमार पडतच नाही आणि याच्यानंतर पडेल काही सांगता येत नाही, पण योगा करा, सर्व सर्व योगाला या. आता आपल्याला योगाच्या सेक्रेटरी अध्यक्ष साहेबांनी आपल्याला एवढा मोठा हॉल दिलेला आहे.